शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन-2 छोटा काबुली हा काबुली हरभरा आहे आणि हा हरभरा इथं आपण 2 एकर क्षेत्र बघा, इथं 2 एकर क्षेत्र आहे आणि या 2 एकर क्षेत्रामध्ये आपण इथं पेरलेलं आहे आणि या 2 एकर क्षेत्रामध्ये आपण इथं आज काढणी झालेली आहे. थोडं लवकर यंत्र आणलं होतं आपण आणि थोडं काल रात्रीसुद्धा थोडंसं आभाळ वगैरे आलं होतं, ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे पावसाची शक्यता वाटली होती. आणि आत्ता बघितलं तर सूर्यप्रकाश भरपूर आहे आणि चांगल्या प्रकारे वातावरण स्वच्छ आहे. अशा प्रकारे इथं काढून घेतलेलं आहे. आणि या 2 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला जे माल निघालेला आहे तो अशा प्रकारे जबरदस्त माल निघालेला आहे. हे बघा, आपण यंत्रानं कुठंही फोडलेलं नाही, एकही दाणा फुटलेला नाही, क्वालिटी चांगली निघाली आहे आणि जबरदस्त माल आहे. पाणी वगैरे 4 आपण दिली होती तुषार संचाची, खताचं नियोजन ते आपण एका व्हिडिओमध्ये टाकलेच आहे. तर अशा प्रकारे इथं नियोजन झालेलं आहे. आणि आज इथं 2 एकर क्षेत्रामध्ये आपण यंत्रातून काढल्यानंतर इथं आपल्याला कट्टे जे आहेत हे 39 कट्टे निघालेले आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 आणि तो शिवलेला 39. हा शिवलेला जो आहे हा इथं 39 कट्टे आहे. आणि 1 एकरमध्ये आपण इथं 50 किलो बियाणं टाकले होतं. तर हे 2 एकर आहे, 2 एकरमध्ये आपण इथं 1 क्विंटल बियाणं इथं वापरलं आहे. आणि अंतर आपण घेतलेलं आहे 2 ओळीतलं 1.5 फूट अंतर, कारण या व्हरायटीला आपण थोडा उशीर झाल्यामुळं थोडं दाट पेरलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे या व्हरायटीला मर लागत नाही. मर लागत नाही याचं कारण एकच आहे, याला मुळ्याची संख्या जी आहे ह्या 4.5 ते 5 फुटापर्यंत लांब मुळे जातात आणि जे मेन मुळी आहे ही खोलवर जाते, त्यामुळे याला मर लागत नाही. आणि पाऊस जरी झाला, गारपीट जरी झाली तरी या व्हरायटीला चॅलेंजच नाही, कारण ही व्हरायटी एक कमीत कमी मर रोगाला बळी पडते आणि कमी कालावधी येणारा हा जो हरभरा आहे हा हरभरा फक्त आपण इथं 85 दिवसात तयार केलेला आहे, कारण ही व्हरायटी फक्त 85 दिवसामध्येच तयार होते आणि ॲव्हरेज पण भरपूर देते. आता इथं आपण 39 कट्टे तयार झाली आणि परिपूर्ण भरून कट्टा आहे. हे बघा, आपण इथं साखरेचा कट्टा आहे, परिपूर्ण भरून आहे आणि हा कट्टा 70 किलोचा भरतो, हा 70 किलो कट्टा भरतो. तर हा 70 किलोचा हिशेब आणि 39 कट्टे आपल्याला इथं भरलेले आहेत आणि पूर्ण ठेसून भरलेला आहे. अजून आपण याला शिलाई वगैरे दिलेली नाही. तर अशा प्रकारे आहे 39 कट्टे. तर 7 चोक 28 म्हणजे इथं आपल्याला उत्पादन जे आहे तर 7 क्विंटल 7 28 क्विंटल इथं 2 एकरामध्ये आलेलं आहे. म्हणजे आपल्याला इथं 14 क्विंटल एकरी उत्पादन आलेलं आहे. त्याच्यापेक्षा वर काय आपल्याला आलेलं नाही. 14 क्विंटलला थोडंसं कमी होईल, पण एकरी 14 क्विंटल, कारण कसं फुल भरून आहेत त्याच्यामुळे 70ना आपण 14 क्विंटल एकरी होईल, कारण 28 क्विंटल इथं परिपूर्ण आपल्याला हा माल होणारच. आणि भाव सध्याचे जे आहेत हे भाव सध्याचे भाव आता उतरले आहेत. तर 7,500 रुपये क्विंटल असा भाव आजचे मार्केटचे. ह्या सिलेक्शन-2 छोटा काबुली, ज्याला आपण PQ2 साईजचा म्हणतो, तर हा त्या साईजचा आहे. तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे मर लागत नाही, उत्पादन भरपूर आहे. आणि इथं एवढं उत्पादन होईल असं यावर्षी तरी वाटलं नाही, परंतु जो अवकाळी पाऊस होता त्याच्यानंतर आपण हा पेरला होता, कारण उशीर झाला होता आपल्याला. तरीही 85 दिवसात तयार आपल्याला ही व्हरायटी तयार झाली आहे, कापून काढून झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण याला 4 पाण्यामध्येच ही व्हरायटी आलेली आहे आणि तीही 3-3 घंट्याची 4 पाणी तुषारनं आपण दिलेली आहे. तर अशा प्रकारे इथं आपण नियोजन केलेलं आहे आणि उत्पादन पण भरगच्च झालेलं आहे.